उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
व्यापाऱ्यांना जबरीने लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. नागपूर सुरत महामार्गावर व्यापाऱ्यांना जबरीने लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. व्यापाऱ्याला दहा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे रुपये धरण गावाजवळ सोयाबीनची विक्री करून परत येताना डिक्कीत ठेवलेली रोख रक्कम चोरट्याने त्याला लात मारून चोरून नेले. याचा स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने छडा लावून पाच आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून लाखोंची रोकड जप्त करण्यात आली. तसेच या प्रकरणी सहा जणांविरुद्ध लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
व्यवसाय मुनीम, जिल्हा जळगाव याने अशी फिर्याद दिली होती धुळे तालुका पोलीस स्टेशन की त्याच्याकडे जे सोयाबीनचे विक्रीचे पैसे जवळजवळ अकरा लाख रुपये हे काही लोकांनी येऊन त्याच्याकडनं बळजबरीने त्याला मारहाण करून रॉबरी करून ते चोरीस घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पवार, ए पी I Pardhi आणि त्यांच्या टीम यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून तांत्रिकदृष्ट्या तपास करून आज आपण पाच आरोपींना अटक केलेला आहे आणि त्यांच्याकडून जवळजवळ सात लाखाची रक्कम आपण याच्यातून हस्तगत केलेली आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा एक आवाहन करण्यात येत आहे की एवढी मोठी कॅश सोयाबीनची असो किंवा कापसाची असो, ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅश अशी डिक्कीमध्ये टाकून घेऊन जाऊ नये अथवा कुठल्याही मित्राला किंवा कुठल्याही इसमाला त्याच्याबद्दल माहिती देऊ नये, जेणेकरून अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होणार नाही. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.